तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता हा इथे मी केलेला आहे आवळ्याचा मुरावडा. तर बघा, अतिशय छान आपला हा आवळ्याचा इथे मुरावडा बनवून तयार झालेला आहे. तर चला आता बघूया आपण हा मुरावडा मी कसा बनवला आहे तो. तर इथे घेतलेले आहे मी अर्धा किलो आवळे. तर बघा, आता हे मी आवळे जे घेतलेले आहे तर हे दोन दिवस मी आधी आणून ठेवलेले होते, त्यामुळे त्याला थोडेसे डाग पडलेले आहे, पण हे एकदम फ्रेश आहे, काही असे शिळे आवळे नाही आहे. आणि बघा, आता हे जे किसणी आहे ह्या किसणीची जी जाड बाजू असते तर त्या बाजूने आपल्याला हे आवळे किसून घ्यायचे आहे. जे बारीक साईड आहे त्या साईडने आपल्याला हे आवळे किसायचे नाही, हे जाड साईडने किसायचे आहे. तर बघा, आता इथे मी हे सर्व आवळे किसून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता मी हे सर्व आवळे इथे किसून घेतलेले आहे. आणि बघा, आता हे आवळे किसताना आपल्याला हे जास्त वेळ किसून ठेवायचे नाही आहे. हे किसल्यानंतर आपल्याला लगेच पुढची प्रोसेस ही करायची आहे. आणि जास्त वेळ जर आपण ठेवलं तर हा आवळा किसलेला काळा पडतो, म्हणून हा किसल्यानंतर लगेच आपल्याला त्याची पुढची स्टेप ही करायची असते. तर आता हे एवढं एक भांडं भरून आपलं हे आवळ्याचा किस इथे तयार झालेला आहे. आणि बघा, आवळा किसल्यानंतर आपल्या ते आवळ्याच्या आतील जी बी असते तर बीसुद्धा आपल्याला फेकायची नाही आहे, तर ती गरम पाण्यामध्ये उकळून तुम्ही त्याचं सरबत करून पिऊ शकतात. तर बघा, आता इथे आपल्याला प्लेन साखर वापरायची नाही आहे, तर इथे खडी साखरेचा आपल्याला उपयोग करायचा आहे. तर बघा, आता डायबिटीज जो पेशंट असतो तर त्या पेशंटला प्लेन साखर ही चालत नाही, पण त्याने थोडी जर खडी साखरेचा उपयोग केला तर त्याला ते शरीरासाठी चांगले असते. म्हणून मी तुम्हाला खडी साखरेचा मोरावळा कसा करतात ते इथे दाखवणार आहे. तर बघा, आता आधी कढईच्या वरती मी खडी साखर टाकून घेतलेली आहे आणि मग त्याच्यावरती आपल्याला हा आवळ्याचा किस टाकायचा आहे आणि तो पूर्ण पसरून झाल्यानंतर पुन्हा आपल्याला याच्यावरती खडी साखर अशी पसरून घ्यायची आहे. तर असं स्टेप बाय स्टेप करत असताना आपल्याला हा पूर्ण आवळ्याचा किस इथे कढईमध्ये टाकून घ्यायचा आहे. आपल्या मोरावळ्याला चांगली टेस्ट येण्यासाठी आपल्याला इथे चार लवंगा, चार मिरे आणि चार दालचिनी, तर बघा असे आपल्याला इथे हे मसाल्याचे प्रकार घ्यायचे आहे. आणि हे सर्व टाकून झाल्यानंतर आपल्याला गॅस चालू करायचा आहे आणि आपल्याला हे कमीत कमी दहा ते बारा मिनिट हा असा आवळ्याचा किस शिजवून घ्यायचा आहे. तर बघा, आता याला हे दहा बारा मिनिट गॅसवर ठेवल्यानंतर याला खाली पाणी सुटायला सुरुवात होते. तर बघा, तुम्ही बघू शकता आता कसं पाणी इथे खाली सुटलेलं आहे, म्हणजे आपला हा आवळ्याचा किससुद्धा असा कमी झालेला आहे. तर तो शिजतो आहे म्हणून तो आवळ्याचा किससुद्धा आपला कमी झालेला आहे, त्याची क्वांटिटी आपल्याला कमी जाणवते आहे.
तर आता पहिल्यांदा दहा ते बारा मिनिट शिजवल्यानंतर आपल्याला पुन्हा झाकण ठेवून याला शिजवून घ्यायचं आहे. तर दहा ते बारा मिनिट झाल्यानंतर पुन्हा आपल्याला बघायचं आहे आपला हा आवळ्याचा किस किती शिजलेला आहे तो. तर बघा आता याचा याचा कलरसुद्धा असा थोडा चेंज झालेला आहे आणि हा छान असा शिजत इथे आलेला आहे. तर बघा याला स्पेसिफिक असं काही नाही की पंधरा मिनिट वीस मिनिट फक्त शिजवायचा, कारण कोणकोणते आवळे हे सॉफ्ट असतात आणि कोणकोणते आवळे हे असे रफ असतात. तर कोणकोणत्या आवळ्यांना वेळ हा जास्त लागतो आणि कोणत्या आवळ्यांना वेळ हा कमी लागतो. तर बघा आता हे पूर्ण खडीसाखरेचं पाणी झाल्यानंतर आपल्याला इथे घ्यायचं आहे तीन ते चार चमचे गूळ. तर इथे मी गूळ पावडरचा वापर केलेला आहे. तर बघा आता हा गूळ इथे मी टाकलेला आहे. ह्या गुळामुळे आपला हा मोरावळा अतिशय टेस्टी असा तयार होतो आणि गूळ हा आपल्याला हिवाळ्यामध्ये उष्ण असतो, त्यामुळे हा शरीराला खूप चांगला असतो. आवळा, गूळ, खडीसाखर हे असं तिघांचं मिश्रण आपल्या इथे झालेलं आहे आणि अतिशय छान आपला मोरावळा इथे तयार होणार आहे. आणि फ्रेंड्स, तुम्हाला जर ही माझी व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बघा आता गूळ टाकूनसुद्धा आपला मोरवडा छान शिजलेला आहे आणि खूप पाणी पण नाही आहे आणि एकदम ड्राय पण नाही आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हा मोरावडा इथे पूर्णपणे शिजवून घ्यायचा आहे. तर फ्रेंड्स आता बघा इथे मी हा किसून आवळा कसा याचा मोरावडा होतो ते दाखवला आहे, पण तुम्ही आवळ्याच्या फोडीचा सुद्धा असा मोरावडा करू शकतात. तर तुम्हाला जर तो व्हिडिओ पाहायचा असेल तर तुम्हाला कॉमेंट्समध्ये सांगा, मी तुमच्यासाठी आवळ्याच्या फोडीचा कसा मोरावडा करतात ती व्हिडिओसुद्धा घेऊन येईल. आणि बघा आता हा मी आधी तीन चमचे गूळ पावडर टाकली होती आणि नंतर मी एक चमचा गूळ पावडर यात वाढवली, तर खूप छान असा टेस्टी हा झालेला होता. आणि तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही गुळाचं प्रमाण यात अजून वाढवू शकतात. आणि बघा आता थंडीच्या दिवसांमध्ये हे असे पदार्थ खायला खूप छान वाटतात आणि आपल्या आरोग्यासाठी हे पदार्थ अतिशय चांगले आहे. तर हे तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुमचा मुरावडा कसा झाला तर मला ते कॉमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि बघा आता इथे या स्टेपला आपल्याला हा गॅस इथे बंद करायचा आहे. आता बघा याच्यावरती मी थोडे पांढरे तीळसुद्धा टाकते आहे. तुम्हाला जर तीळ टाकायचे नसेल तर तुम्ही आपल्या त्या मगज बी जी असते तर ती बीसुद्धा इथे टाकू शकतात. पण ह्या तीळ टाकण्यामुळे आपल्या ह्या मोरावड्याची चव अतिशय छान लागते. तुम्ही नक्की घरी ट्राय करा, हा मोरावडा खूप छान लागतो. तर बघा फ्रेंड्स, आता हा आपला मोरावडा इथे बनवून तयार झालेला आहे.
तर बघा, अतिशय छान हा मुरावडा इथे झालेला आहे. आणि तुम्ही हा मुरावडा काचेच्या बरणीमध्ये वर्षभर भरून ठेवला तरीसुद्धा हा खराब होत नाही. आणि असा मोरावळा जर आपण केला तर आपल्याला वर्षभर हा मुरावडा खायचा आनंद घेता येतो. पण याला प्लास्टिकच्या बरणीमध्ये नका भरू, काचेच्या बरणीतच भरा आणि वर्षभर याचा आनंद घेत तुम्ही हा मुरावडा खात राहा. आणि तुमच्या आरोग्यासाठी हा मुरावडा अतिशय छान असल्यामुळे हा वर्षभरासाठी तुम्ही करून ठेवा. आणि याच्यावरती पहा, थोडी मी पांढरी तीळ पुन्हा टाकते आहे. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही हे स्किप करू शकतात. तर चला मग भेटूया आपण अशा पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.